हा कार्यक्रम आयोजित करण्याचा खरा अर्थ आपल्या गावाचे ज्या मॅडम होत्या Vaishali Sonawane यांची आपल्या गावातून बदली झाल्यामुळं हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. कारण ज्या मॅडमांनी जे या गावासाठी कार्य केलं ते कोणत्या शब्दात सांगावं? खऱ्या अर्थानं जेव्हापासून मॅडम या गावाला आल्या, हे गाव आधी जिल्हा परिषद शाळेचे खूपच शिक्षक आले, ते गेले. आपण त्यांचा सुद्धा काही छोटेखानी कार्यक्रम ठेवून सत्काराचा समारंभ कार्यक्रम केलेला आहे. परंतु वैशाली मॅडमांनी या गावासाठी असं काही योगदान दिलेलं आहे, म्हणून हा कार्यक्रम आज आपण इथं <clears throat> आयोजित केलेला आहे. आपले छोटे छोटे मुलं जेव्हा शाळेत येत नव्हते त्यावेळेस मॅडमांनी घरी जाऊन त्या मुलांना शाळेत कसे येतील याची त्यांनी प्रेरणा दिली. तसेच या काय आपल्या गावात म्हणजे जे आधी शिक्षक होते त्यांचं पण आम्ही गुणगौरव केलेला आहे, परंतु आगळ्या वेगळ्या शिक्षिका या गावासाठी प्रेरणादायी ठरल्या. मॅडमांनी अहोरात्र प्रयत्न करून मुलं घडवली, त्यांना पुढचं शिक्षण कसं देता येईल याची त्यांनी त्यांच्या अंगी जी प्रेरणा होती ती प्रेरणा त्या मॅडमांनी दिली. आपले काही काही जे विद्यार्थी आहेत चांगल्या चांगल्या शाळेत त्यांना प्रवेश मिळालेला आहे. काही जे आहेत ते चांगल्या चांगल्या शाळेत गेलेले आहेत मुलं. कारण एक म्हण आहे, आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा त्या घराचा पाया जर भक्कम असला तरच ती भिंत खऱ्या अर्थाने उभी राहते. अशाच अर्थानं मॅडमांनी हा पाया भक्कम करण्यासाठी लहान लहान मुलांना प्रेरणा दिली व त्यांना शाळेत येण्याचं भाग पाडलं. आई वडील सुद्धा आदराने त्या मुलांना शाळेत पाठवायचे, कारण शिक्षण जे आहे ते कुठं चांगलं भेटेल. कारण इतर गावाहून आपल्याकडं मुलं यायची शाळेत, कारण शिक्षण जिथं चांगलं भेटत असेल तिथं पालक मुलांना पाठवतात.
या 2 वर्षापूर्वी BTS नावाची परीक्षा आपल्या जिल्ह्यात, म्हणजे आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात कुठंच माहीत नव्हती. पण मॅडमांनी त्या BTSसाठी प्रयत्न केले आणि आपल्या धोंगडे दिगर गावाचं नाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात या धोंगडे दिगर गावाचं नाव पाठवलं. म्हणून आम्ही मॅडमांना, हां, आता, हां, चालेल, याच्यानंतर राजेंद्र चौधरी बोलतील, नंतर बोलू आपण.
हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, इथं जमलेले सर्व धोंगडे दिगर रयत क्रांती ग्रामसेवक, सरपंच, सर्व नागरिक, आपण इथं जमण्याचा एक उद्देश, कार्यक्रमाचा उद्देश आदरणीय शिक्षिका सोनवणे मॅडम यांच्या निरोप समारंभासाठी आपण जमलेलो आहेत. तरी आज आपण सारे इथं एकत्र आल्याचं एक कारण ते आहे, आपले लाडक्या मॅडम, त्यांचं निरोप समारंभ आपण गौरव पुरस्कार त्यांचं इथं पण शाळेवर झालेला आहे. तत्पूर्वी इथं अध्यक्षस्थान आयरे सर यांनी स्वीकारावा. तुम्ही केंद्र प्रमुख म्हणून तुम्ही स्वीकारावा, त्यांनी तुम्हाला मान दिलेले आहे. कार्यक्रम त्यांच्याकडनं आहे. तर केंद्र प्रमुख शेलबारीला आयरे सर यांना अध्यक्षस्थान दिलेलं आहे. रयत क्रांती मार्केटच्या वतीने आज जो कार्यक्रम उपस्थित केलेला आहे, त्यांनी नियोजन केलेलं आहे, त्यांच्या वतीने केलेलं आहे. तसंच आपण दीप प्रज्वलनसाठी बागुल बाबासाहेब, आयरे सर आणि सोनवणे मॅडमांना आपण उठू. सरपंच ताई यांनी उठावं आणि दीप प्रज्वलन करावं. थोडं बाजूला होऊन. दीप प्रज्वलनासाठी आयरे सर, सरपंच मॅडम, बागुल भाऊसाहेब, ताराचंद आयरे यांच्या वतीने सरस्वती मातेचा दीप प्रज्वलन होत आहे.